मी राजेंद्र खडके, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी सगळ्यांचं स्वागत करतो. पेशंटला त्याचं मनोगत व्यक्त करायचं असतं म्हणून आपण या सोशल मीडियावरती येत असतो. नेहमीचा अनुभव आहे आपल्याला हा, असा वेगळा काही नाही आहे. पण एखादा हॉस्पिटल एखाद्या पेशंटच्या मागं कशा पद्धतीने उभं असतं, डॉक्टर त्या पेशंटला कशा प्रकारे सहाय्य करत असतात, हा सगळा एक प्रवास आज एका पेशंटचा तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. दुरून दुरून पेशंट येतात हे तुम्हाला आता माहितीच आहे. असंच आज एक कुटुंबीय आपल्याकडे आलं होतं. बऱ्याच त्यांना विविध प्रसंगातनं जावं लागलं, बरोबर ना?
हो.
आणि आपलं हॉस्पिटल त्यांच्या मागे ठामपणे उभं होतं, है ना?
हो.
म्हणजे डॉक्टर तर होतेच होते, हॉस्पिटलची सगळी लोक, त्या सगळ्यांनी तुम्हाला खूप मोठी साथ दिलेली होती.
हो. खूप मोठी साथ दिली.
आणि हे साथ देत असल्यामुळेच आज या ताईला हा दिवस 9 वर्षानंतर जो तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय <laughs> तो आपल्याला आज 9 वर्षानंतर दिसतोय, बरोबर आहे?
हो, पाहायला भेटला. हो.
आता तिला सगळ्यांचं साह्य होतं, आम्ही तर होतोच होतो, पण तुम्ही, तिचा भाऊ म्हणा, अजून कोणी तुमचे नातेवाईक जे कोणी आहेत त्या सगळ्यांनी तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत केलेलीच आहे.
हो. हो. हो.
पण सगळ्यात मोठा जो आधार असतो की जिथून सुरुवात झाली आणि तिथूनच सगळ्याच लोकांना अपेक्षा असतात. तर तुम्ही आता तुमचा प्रवास कसा सुरू झाला, म्हणजे कशी सुरुवात झाली आपल्या हॉस्पिटलमध्ये, तुम्हाला काय काय अडचणी आल्या, त्याच्यावर डॉक्टरनी कसं सहाय्य केलं, तुम्ही सांगता ताई का ही ताई आहे? तू सांगशील का तुझ्या आईला सांगू?
सांगितलं नाही, सांगते, तू सांग.
तू सुरुवात कर, दोघी सुरुवात करा, सांगा.
जानेवारी 2023 तारखेला ट्रीटमेंट चालू केली.
हा,
त्याच्यानंतर मग हळूहळू सगळं एकदम व्यवस्थित झालं. पण नंतर काही प्रॉब्लेम चालू झाले, असं बाथरूमचे प्रॉब्लेम झाले. मग मी आलं, सगळं व्यवस्थित झालं, मग व्यवस्थित सगळं पार पडलं. 9 वर्षानंतर मला आनंद भेटला बुवा असं.
आनंद भेटला ना?
हां, मी देवाला विनंती केली की देवाला सांगितलं, देवा तू डॉक्टर लोकांना सहाय्य कर, मला सहनशीलता दे, असं.
सगळं तू मनोमन प्रार्थना करत होती.
हां, जाते ना.
पैशाच्या ज्या ज्या अडचणी आल्या
हां, पैशांच्या बी खूप अडचणी आल्या, प्रत्येक यातून पैसे माग, त्यातून पैसे माग.
डॉक्टरांनी तुम्हाला काय मदत केली?
हो, डॉक्टरांनी मग.
मग डॉक्टरांनी मदत केली, सरांनी मदत केली आम्हाला.
आणि एवढी मोठी जी ट्रीटमेंट होती IVF, आज नाही म्हटलं तरी तो 1.5 लाखाचा खर्च असतो.
हां हां. मग हे दाखवत.
सीझर झालं तो एक वेगळा खर्च, बाळाला आपल्याला बाळाच्या दवाखान्यात ठेवावं लागलं, परत तिची थोडीशी परत मध्ये थोडीशी गडबड झाली <laughs>
खूप. हां हां.
सर, ते खरंच कोणालाच ओळखीत नव्हती.
आणि होतं, या गोष्टी घडत असतात आणि मेडिकलमध्ये या गोष्टी घडतात, पण त्याही प्रसंगातनं आपण तिला बाहेर काढलं.
हो. बाहेर काढलं.
आणि या सगळ्यामध्ये Dr. Yogesh Shinde sir, त्यांची टीम,
9 महिन्यापासून इतके म्हणजे परेशान झाले ना मी, तर अवघड विचारतच होऊन
विचारता सोय नाही.
आणि इतकं अवघड होऊन गेलं ना काही.
एक महिनाभर लगेच नळी टाकलेली होती ना.
हो
का एक महिन्यातच प्रॉब्लेम झाला.
हो,
त्याच्यानंतर दवाखान्यात ॲडमिट झाले तिथं 7 दिवस, तिथं बी 2 दिवस होते.
7 दिवस आहे. म्हणजे तुला कुठेतरी असा विश्वास होता, आपल्याकडे जरी काही नसलं तरी आपल्याकडे आपल्या मागे कोण आहे, सगळं डॉक्टर लोक उभे आहे.
हां, डॉक्टर आहे सगळं.
आत्मविश्वास कसा काय जागा झाला तुझ्या मनात? आत्मविश्वास कसा काय जागा झाला?
मग झालं ना.
कसा काय झाला? काय वाटलं तुला डॉक्टरांविषयी?
आता तुम्ही ते.
खूप अभिमान वाटला, देवाने उभे राहिले पाठीमागं, प्रत्यक्ष देवच भेटले.
देव असतात डॉक्टर लोक, लोकांचा आहे, पण डॉक्टर एक माणूस असतो, तो माणूस म्हणून सगळ्यांकडे बघत असतात, है ना.
मग
आज या ताईच्या मागे सगळे उभे होते. आज अतिशय म्हणजे कितीमध्ये केलं सरांनी सगळं हे काम तुझं? हा सगळा जो खर्च सरांनी कितीमध्ये केला काय आठवत आहे?
ते त्यांनाच नाही, तुम्हालाच नाही सर.
<laughs> आम्हाला काय माहिती आहे की नाही? जवळपास आपण पैसे न घेतल्यातच जमा, बरोबर आहे का नाही?
हो हो
तुला माहिती का नाही? तुला माहित नसेल, या आईला माहिती आहे ना. आम्ही कुठंच पैशाची अपेक्षा धरत नसतो, हे आज आपण परत एकदा सिद्ध केलेलं आहे, बरोबर ना?
हो
नाहीतर तुम्हाला माहिती आहे की एवढं मोठं जर प्रसंग येतोय, 9 वर्षांनी गुण येत आहे, तर लोकांना खूप भरभरून येतं, ते पैसे पण देत असतात.
हो
पण आज तिची जेव्हा परिस्थिती बघितली सरांनी, आम्ही सगळ्यांनी, तेव्हा सरांनाही वाटलं की नाही बाबा, आज हिच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण आमच्या हॉस्पिटलचं जे नाव आहे सगळीकडे की पैसा हा नंतर,
हो
पैसा हा कधी नंतर, पहिले कोण? पेशंट व्यवस्थित राहणं, त्याचं बाळ त्याच्या हातात देणं, हे आपल्या हॉस्पिटलचं काय उद्देश आहे आणि ते आम्ही पाळतोच, बरोबर आहे ना?
हो हो.
तर तुम्ही काय सांगताल सगळ्या लोकांना जाऊन?
मी तर कोणाला तेच सांगते, जा तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जा, सगळं व्यवस्थित होऊन जाईल तुमचं आलं.
हां हां हां, अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे?
हेच सांगते मी कोणाला.
तुम्ही बोला आता, तुमचं सांगा आता, तुम्ही बोला आता, तुमची मुलगी आहे.
मी पण तेच सांगते ना, कारण मी पण सांगत असते माझ्या मुलीला बा त्या मम्मी हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलीला गुण आला 9 वर्षानंतर माझ्या मुलीला गर्भ राहिला. तिथं सर लोकांनी खूप मदत केली माझ्या मुलीला, असं मी शेजाऱ्यांना पण सांगत असते, कारण तिच्यासारख्या काही मुली ना बिनबाळाच्या, त्यांना पण सांगत असते.
हो हो, अच्छा.
हो.
कारण कसं आहे की आजकालच्या या युगामध्ये आपल्याला पैसा सोडून सगळ्याची मदत लोक करत असतात,
हो.
हा, यांची मदत कोणी करत नाही.
सहानुभूती देणं, प्रेम दाखवणं, पण पैसा म्हटलं की लोक थोडंसं चार हात.
हो. हो.
पण आज आपल्या हॉस्पिटलमध्ये आम्ही हा प्रसंग गरीब पेशंटच्या बाबतीमध्ये कधीच करत नाही आणि कुठल्याच पेशंटच्या बाबतीत करत नाही, बरोबर ना?
हो.
आज तिला आज मुलगी झाली छानपैकी, तिचा जीव असा असा होत होता, ते तिकडं होतं बाळ तिचं, तर तिला वाटलं काय काय नाही.
4 दिवसापासून लांब लागली होती माझ्या बाळाला.
<laughs>
आणि मी म्हटलं बाई सर इथं आपले पेशंट कसे आहे या दवाखान्यामध्ये, इन्फेक्शन झालं बाळाला तर मी कुठं घेऊन पळू?
हा, कळालं ना की तिकडं तू असताना तिकडं का नाही आणलं की तिथं खूप.
तिथं सर आले होते भेट, ते सर आले होते भेटायला, त्यांनी हे सांगितलं.
हा ना, लई विचित्र पेशंट आता तिथं डॉक्टर.
हो, तुम्हाला जावेद सरांनी चांगली मदत केली.